नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 10 मे 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती तुळजापूर आवक आली आहे 50 क्विंटल, किमान दर 4200 रुपये, कमाल दर 4200 रुपये, सर्वसाधारण दर 4200 रुपये. पुढील बाजार समिती कारंजा आवक आली आहे 2700 क्विंटल, किमान दर 4035 रुपये, कमाल दर 4410 रुपये, सर्वसाधारण दर 4280 रुपये. पुढील बाजार समिती अमरावती आवक आली आहे 2814 क्विंटल, किमान दर 4100 रुपये, कमाल दर 4300 रुपये, सर्वसाधारण दर 4200 रुपये जात आहे लोकल soyabean. पुढील बाजार समिती सोलापूर आवक आली आहे 25 क्विंटल, किमान दर 4200 रुपये, कमाल दर 4325 रुपये, सर्वसाधारण दर 4270 रुपये जात आहे लोकल soyabean.